नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर, महाराणी ताराबाई कन्या विद्यालय केडगाव, आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सुरुवातीलाच सर्वांना विनंती की हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. विविध उदाहरणं या व्हिडिओमध्ये सोडून दाखवलेली आहेत, ती नीट समजून घेऊन आपल्या गणिताच्या वहीमध्ये ती नोंदवून घ्यायची आहेत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित मराठी मीडियम पाचवं प्रकरण जे आहे परिमेय संख्या व त्यावरील क्रिया, या प्रकरणातील पहिला सराव संच म्हणजे सराव संच क्रमांक बावीस या ठिकाणी सोडवणार आहोत. प्रश्न पहिला, खालील परिमेय संख्यांची बेरीज करा. परिमेय संख्या म्हणजे काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये नीट समजून घेतलेलं आहे. अंश आणि छेद रूपात असणाऱ्या संख्यांना परिमेय संख्या असं आपण म्हणतो. तर इथे उदाहरण पहिलं आहे पाच छेद छत्तीस अधिक सहा छेद बेचाळीस. या स्थितीमध्ये दोघांचे छेद समान असायला पाहिजे तरच आपल्याला त्यांची बेरीज करता येते किंवा वजाबाकी करता येते. इथे दोघांचे छेद वेगवेगळे आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांचे छेद समान करण्यासाठी तिरकस गुणाकार करून छेदांचा गुणाकार छेदामध्ये लिहायचा आहे. आता तिरकस गुणाकार म्हणजे पाच गुणिले बेचाळीस, पहिल्या कंसामध्ये इथे पाच गुणिले बेचाळीस मध्ये क्रिया आहे अधिकची, त्यामुळे इथे चिन्ह लिहिलं आहे अधिक. दुसऱ्या कंसामध्ये दुसरा तिरकस गुणाकार सहा गुणिले छत्तीस किंवा छत्तीस गुणिले सहा आणि याला छेदामध्ये दोन्ही छेदांचा गुणाकार मांडलेला आहे छत्तीस गुणिले बेचाळीस. गुणाकार केल्यानंतर पाच गुणिले बेचाळीस याचं उत्तर दोनशे दहा येईल, सहा गुणिले छत्तीस याचं उत्तर दोनशे सोळा येईल आणि छत्तीस गुणिले बेचाळीस याचं उत्तर एक हजार पाचशे बारा येईल. याप्रमाणे या दोन संख्यांची अंशामध्ये आपण बेरीज के करणार आहोत. दोनशे दहा अधिक दोनशे सोळा बरोबर चारशे सव्वीस होतील, छेद एक हजार पाचशे बारा. आता हे जे उत्तर आलेलं आहे याला आपल्याला संक्षिप्त रूप द्यायचं आहे किंवा अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. तर त्यासाठी या ठिकाणी आपण जर या दोन्ही संख्यांना सहाने भाग दिला तर सहा सात बेचाळीस आणि सहा एक सहा म्हणजे अंशामध्ये एकाहत्तर उत्तर येईल. त्यानंतर खाली सहा दोन्ही बारा, पंधरातनं बारा गेल्यानंतर एक उर तीन उरतील. त्यानंतर पुढचा एक घेतल्यानंतर सहा पंचे तीस आणि सहा दोन्ही बारा अशा पद्धतीने दोनशे बावन्न उत्तर छेदामध्ये येईल. म्हणजे एकाहत्तर छेद दोनशे बावन्न हे या पहिल्या बेरजेचं उत्तर आलं. याला पुढे आणखी आपण जर भाग देण्याचा प्रयत्न केला तर जात नाही आहे. आपण याला आणखी पुढे जर भाग जात असेल तर तो द्यायचा आहे आणि अतिसंक्षिप्त रूप मिळवायचं आहे. उदाहरण दुसरं आहे दोन एक पूर्णांक दोन छेद तीन अधिक दोन पूर्णांक चार छेद पाच.
आता हे जे उदाहरण आहे ते आपण वेगवेगळ्या पद्धतीने सोडवू शकतो. तर त्यातली ही एक पद्धत मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे की ज्यामध्ये पहिल्या कंसात पूर्ण संख्यांची बेरीज करायची आहे आणि दुसऱ्या कंसात अपूर्ण संख्यांची बेरीज करायची आहे. आता याच्यामध्ये पूर्ण संख्या आहे एक आणि याच्यामध्ये पूर्ण संख्या आहे दोन. पहिल्या कंसामध्ये एक अधिक दोन असं लिहिलेलं आहे, अधिक दुसऱ्या कंसामध्ये पहिल्या संख्येतला अपूर्णांक दोन छेद तीन, दोन छेद तीन घेतला, अधिक दुसऱ्या संख्येतला अपूर्णांक चार छेद पाच. आणि मग या ठिकाणी या दोघांची आपल्याला बेरीज करायची. ही बेरीज सोपी आहे, एक अधिक दोन तीन. आणि मग दुसऱ्या कंसामध्ये मात्र आपल्याला छेद समान नाही आहे, त्यामुळे पुन्हा वर सांगितल्याप्रमाणे तिरकस गुणाकार करायचा आहे. दोन गुणिले पाच अधिक तीन गुणिले चार आणि छेदामध्ये तीन गुणिले पाच. तर या पद्धतीने गुणाकार केल्यानंतर आपल्याला दहा अधिक बारा छेद पंधरा, दहा अधिक बारा हे जर आपण केलं एकत्रित तर त्याचं उत्तर येईल बावीस छेद पंधरा, म्हणजे तीन अधिक बावीस छेद पंधरा. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाच्या बाबतीमध्ये एक नियम असा आहे की त्याच्या अपूर्ण भागामध्ये जो काही अपूर्णांक इथं येतो तो अपूर्णांक हा नेहमी छेदाधिक असला पाहिजे. छेदाधिक म्हणजे याचा छेद मोठा पाहिजे, अंश मोठा नको आहे. तर इथे पहा तुमचा बावीस हा अंश मोठा आला आहे, त्यामुळे इथे आपण भाग देणार आहोत पंधराने बावीसला. तर पंधरा एक पंधरा होतील आणि बावीसमधनं पंधरा काढून घेतल्यानंतर सात उरतील, त्यामुळे या ठिकाणी हा एक बाजूला काढला आहे पहा मी, तीन हे पहिलेच आहेत, त्याच्यात अधिक एक मिळवला, अधिक बावीसमधनं पंधरा बाजूला काढल्यामुळे सात उरतील आणि सात छेद पंधरा, म्हणजे याचं उत्तर होतं चार पूर्णांक सात छेद पंधरा. याचं जर रूपांतर केलं तुम्ही पुन्हा तर पंधरा गुणिले चार, पंधरा चौक साठ होतील आणि त्यामध्ये अंश मिळवला तर सदुसष्ट होतील, म्हणजे सदुसष्ट छेद पंधरा. हे किंवा हे दोन्ही प्रकारे उत्तर तुम्ही त्याचं लिहू शकता. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे अकरा छेद सतरा अधिक तेरा छेद एकोणीस. इथे छेद समान नाही आहेत, त्यामुळे आपण तिरकस गुणाकार करणार. अकरा गुणिले एकोणीस पहिल्या कंसामध्ये अधिक दुसऱ्या कंसामध्ये तेरा गुणिले सतरा आणि छेदामध्ये सतरा गुणिले एकोणीस. अकरा गुणिले एकोणीसचा गुणाकार दोनशे नऊ येईल, तेरा गुणिले सतराचा गुणाकार दोनशे एकवीस येईल, छेदामध्ये सतरा गुणिले एकोणीसचा गुणाकार तीनशे तेवीस येईल. दोनशे नऊ अधिक दोनशे एकवीस यांची बेरीज केल्यानंतर उत्तर मिळेल चारशे तीस छेद तीनशे तेवीस. आता हा हे जे उत्तर आलेलं आहे याला आपण पुढे आणखी भाग देऊ शकत नाही किंवा याला संक्षिप्त बनवू शकत नाही, त्यामुळे तसंच ठेवायचे. जर अपूर्णांकाला भाग जात असेल तरच भाग द्यायचा आहे, अन्यथा आहे तेच उत्तर ठेवायचे. नंबर चार, दोन पूर्णांक तीन छेद अकरा अधिक एक पूर्णांक तीन छेद सत्याहत्तर.
दुसऱ्या पद्धतीने इथे सोडवलेलं आहे पहा. वरती आपण वेग एका पहिल्या कंसात पूर्ण संख्यांची बेरीज केली होती आणि अपूर्ण संख्यांची बेरीज दुसऱ्या कंसात केली होती. तर इथे आता मी याचं रूपांतर केलेलं आहे. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं रूपांतर अंशाधिक अपूर्णांकामध्ये करायचं आहे. तर त्यासाठी अकराने दोनला गुणायचं आहे आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा आहे. म्हणजे छेदाने पूर्ण संख्येला गुणून त्याच्यामध्ये अंश मिळवायचा आहे. म्हणजे अकरा गुणिले दोन अधिक तीन हे अंशात लिहिलेलं आहे पहा आणि छेद आहे तोच अकरा. तसंच इथेही होईल पहा, सत्याहत्तर गुणिले एक अधिक तीन, सत्याहत्तर गुणिले एक अधिक तीन छेद सत्याहत्तर आणि मग याचा गुणाकार अकरा दोने बावीस अधिक तीन पंचवीस छेद अकरा अधिक सत्याहत्तर एक सत्याहत्तर अधिक तीन सत्याहत्तर आणि तीन ऐंशी होतील, सत्याहत्तर खाली छेद त्यामुळे तसाच येईल. म्हणजे पंचवीस छेद अकरा अधिक ऐंशी छेद सत्याहत्तर असं उदाहरण तयार झालं. तर या दोघांचे पण छेद समान नाही आहेत. आता यामध्ये अशी अशी एक क्रिया आपण करू शकतो की लहान छेद जो आहे त्या लहान छेदाला कोणत्याही संख्येने गुणून जर मोठा छेद मिळत असेल तर फक्त ज्याचा छेद लहान आहे त्या एकाच अपूर्णांकाला योग्य अशा संख्येने गुणायचे. आपलं फक्त छेद समान करायचे पहा. तर इथे अकराला सातने गुणला असता सत्याहत्तर मिळतात, त्यामुळे फक्त या पहिल्या अपूर्णांकाला सातने गुणू आपण, म्हणजे पंचवीस गुणिले सात छेद अकरा गुणिले सात अधिक ऐंशी छेद सत्याहत्तर हे असंच ठेवायचं आहे. म्हणजे फक्त पहिला जो अपूर्णांक या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे त्या पहिल्या अपूर्णांकाला सातने आपण गुणलेला आहे. तर या पद्धतीने एकशे पंच्याहत्तर छेद सत्याहत्तर अधिक ऐंशी छेद सत्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर आणि ऐंशी यांची बेरीज होईल कारण दोघांचे छेद समान झालेले आहेत. छेद समान झाल्यावर छेद एकदाच लिहायचा आहे, छेदांची बेरीज करायची नसते किंवा छेदांची वजाबाकी पण करायची नसते. आणि मग या पद्धतीने एकशे पंच्याहत्तर अधिक ऐंशी याची बेरीज दोनशे पंचावन्न छेद सत्याहत्तर. प्रश्न दुसरा आहे, खालील परिमेय संख्यांची वजाबाकी करा. वजाबाकीसाठी पण तोच नियम आहे, छेद समान असतील तरच अंशांची वजाबाकी करता येते. छेद समान नसल्यास आधी त्यांचे छेद समान करावे लागतात आणि ती क्रिया कर-, करण्यासाठी आपला तिरकस गुणाकार या ठिकाणी करायचा आहे. सात छेद अकरा वजा तीन छेद सात, छेद समान नाही आहेत त्यामुळे तिरकस गुणाकार करू आपण. सात गुणिले सात पहिल्या कंसामध्ये वजा अकरा गुणिले तीन दुसऱ्या कंसामध्ये आणि छेदात अकरा आणि सात यांचा गुणाकार. तर एकोणपन्नास वजा तेहतीस छेद अकरा सात सत्याहत्तर, एकोणपन्नास वजा तेहतीस याचं उत्तर आलं सोळा छेद सत्याहत्तर. यालाही आपण संक्षिप्त रूप पुढे देऊ शकत नाही कारण सोळा आणि सत्याहत्तर या दोन्ही संख्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही.
नंबर दोन, तेरा छेद छत्तीस वजा दोन छेद चाळीस. छेद समान नाही आहेत, पुन्हा तीच क्रिया, तेराने चाळीसला गुणू पहिल्या कंसामध्ये वजा दुसऱ्या कंसामध्ये छत्तीसने दोनला गुणू, दोन गुणिले छत्तीस आणि छेदामध्ये छत्तीस गुणिले चाळीस. तेरा गुणिले चाळीसचा गुणाकार तेर चौक बावन्न, शून्याशे शून्य पाचशे वीस वजा छत्तीस दुने बहात्तर, पाचशे वीस वजा बहात्तर छेद छत्तीस आणि चाळीसचा गुणाकार एक हजार चारशे चाळीस. या दोघांची वजाबाकी काय करायची आपण कच्चं काम करून बाजूला आणि त्याचं उत्तर मिळेल चारशे अठ्ठेचाळीस छेद एक हजार चारशे चाळीस. आता या संख्येला संक्षिप्त रूप देताना चारने भाग दिला आधी, चारने भाग दिल्यानंतर उत्तर येईल एकशे बारा छेद तीनशे साठ. या संख्येला चारने भागून एकशे बारा छेद तीनशे साठ उत्तर येईल. पुन्हा याला चारने भाग दिला तर उत्तर मिळेल चार दोने आठ, तीन उरले आणि चार आठ बत्तीस, म्हणजे वरचे उत्तर अठ्ठावीस येईल आणि चार नऊ छत्तीस, शून्याशे शून्य म्हणजे खाली नव्वद उत्तर येईल. आणि पुन्हा याला दोनने भाग दिला आपण अठ्ठावीस छेद नव्वदला तर उत्तर येतं चौदा छेद पंचेचाळीस. म्हणजे अशा प्रकारे या संख्येला अतिसंक्षिप्त रूप देऊन तुम्हाला मिळतील चौदा छेद पंचेचाळीस. म्हणजे या क्रियेची वजाबाकी आहे चौदा छेद पंचेचाळीस. नंबर तीन, एक पूर्णांक दोन छेद तीन वजा तीन पूर्णांक पाच छेद सहा. तर याचं रूपांतर करून घेऊ आपण आधी. एक गुणिले तीन अधिक दोन छेद तीन आहे तसाच, तीन गुणिले सहा अधिक पाच, तीन गुणिले सहा अधिक पाच पूर्णसंख्या गुणिले छेद अधिक अंश, याचं सगळ्याचं उत्तर अंशात लिहायचं असतं आणि छेद आहे तोच. मग याच या ठिकाणी तीन एक तीन, तीन अधिक दोन पाच, पाच छेद तीन वजा साहित्रिक अठरा अधिक पाच, अठरा पाच तेवीस आणि सहाशे सहा. तर इथे सुद्धा पहा याचा छेद तीन आहे आणि याचा छेद सहा आहे, तर तीन या संख्येला दोनने गुणल्यावर सहा मिळतात, म्हणून फक्त पहिल्या अपूर्णांकाला दोनने गुणलेलं आहे. पाच गुणिले दोन अंशाला पण आणि छेदाला पण, दोघांनाही दोनने गुणलं आहे. कोणत्याही अपूर्णांकाला अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला एकाच संख्येने गुणलं किंवा भागलं तर त्याचा सममूल्य अपूर्णांक मिळतो. तर इथे हा सममूल्य अपूर्णांक आहे, त्यामुळे आपण जेव्हा अशा प्रकारची एकाच संख्येने गुणण्याची किंवा भागण्याची क्रिया करतो अपूर्णांकामध्ये, अशी क्रिया केल्याने अपूर्णांकाची किंमत बदलत नाही, रूप बदलतं, किंमत बदलत नाही. तर इथे आपण या ठिकाणी या पद्धतीने पाच दोने दहा झाले, तीन दोने सहा झाले, म्हणजे दहा छेद सहा वजा तेवीस छेद सहा, तर दहा वजा तेवीस छेद सहा. आता दहा वजा तेवीस ही क्रिया आपण त्या ठिकाणी केल्यानंतर आपलं उत्तर येणार आहे ऋण तेरा, कारण तेवीसमधनं दहा वजा होतील आणि या ठिकाणी हे जे ऋणचिन्ह आहे ते तुमचं या उत्तराला मिळेल ऋण तेरा छेद सहा, अशा प्रकारचं उत्तर येईल या उदाहरणाचं. त्यानंतर चौथं उदाहरण आहे चार पूर्णांक एक छेद दोन वजा तीन पूर्णांक एक छेद तीन. याचं रूपांतर करण्यासाठी चारने दोनला गुणा अधिक एक, चार गुणिले दोन अधिक एक, छेदामध्ये दोन तसेच, तीनने तीनला गुणा अधिक एक, तीन गुणिले तीन अधिक एक आणि छेद आहे तोच, नऊ छेद दोन वजा दहा छेद तीन. छेद समान नाही आहेत त्यामुळे तिरकस गुणाकार करू आपण. नऊ गुणिले तीन पहिल्या कंसामध्ये वजा दोन गुणिले दहा दुसऱ्या कंसामध्ये आणि छेदात दोन दोघांचा गुणाकार दोन गुणिले तीन. नऊ त्रिक सत्तावीस वजा दहा गुणिले दोन वीस, सत्तावीस वजा वीस छेद सहा म्हणजेच उत्तर आलं सात छेद सहा. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी वजाबाकीची क्रियासुद्धा अगदी व्यवस्थित पद्धतीने करू शकतो. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील परिमेय संख्यांचा गुणाकार करा. परिमेय संख्यांचा गुणाकार करताना मात्र छेद समान करायचे नसतात. छेद समान करण्याची क्रिया ही फक्त बेरीज आणि वजाबाकी या दोन क्रियेसाठीच वापरायची आहे. हा मुद्दा नीट डोक्यात घ्यायचा आहे. मग गुणाकार कसा करायचा असतो, तर गुणाकार ही क्रिया एकदम सोपी आहे. अंशांचा गुणाकार अंशात लिहायचा आहे आणि छेदांचा गुणाकार छेदात लिहायचा आहे. संख्या कोणत्याही असोत, समान असोत किंवा नसोत, छेद सारखे असोत किंवा नसोत, तर तीन छेद अकरा गुणिले दोन छेद पाच याचा गुणाकार तीन गुणिले दोन म्हणजे पहिल्याचा अंश गुणिले दुसऱ्याचा अंश, छेदामध्ये पहिल्याचा छेद गुणिले दुसऱ्याचा छेद, अकरा गुणिले पाच, तीन दोने सहा आणि अकरा पाचे पंचावन्न, सहा छेद पंचावन्न उत्तर आलं. याला संक्षिप्त रूप देता येत नाही म्हणून ते तसंच ठेवायचं आहे. नंबर दोन, बारा छेद पाच गुणिले चार छेद पंधरा, बारा गुणिले चार अंशात, पाच गुणिले पंधरा छेदात, बार चौक अठ्ठेचाळीस आणि पंधरा पाचे पंच्याहत्तर. याला त्या ठिकाणी तीनने आपण जर भाग दिला तर तीन एक तीन, एक उरला, तीन सक अठरा म्हणजे सोळा उत्तर येईल अंशामध्ये आणि पंच्याहत्तरला तीनने भाग देऊन पंचवीस उत्तर मिळेल, म्हणजे तुमचं तुमचं उत्तर येईल सोळा छेद पंचवीस. अठ्ठेचाळीस छेद पंच्याहत्तरला तीनने भाग दिला अंशाला पण आणि छेदाला आणि मग उत्तर मिळालं सोळा छेद पंचवीस. ऋण आठ छेद नऊ गुणिले तीन छेद चार, ऋण आठ गुणिले तीन छेद नऊ गुणिले चार. चिन्हांकित संख्यांचा गुणाकार भागाकाराचा नियम आहे की समान चिन्ह असेल तर उत्तर धन येतं आणि वेगवेगळं चिन्ह असेल तर उत्तर ऋण येतं. तर इथे आठचं चिन्ह ऋण आहे आणि दोनचं चिन्ह धन आहे, म्हणजे चिन्ह वेगवेगळी आहेत म्हणून उत्तराचं चिन्ह ऋण येणार आहे. आठ त्रिक चोवीस म्हणजे ऋण चोवीस, नऊ चौक छत्तीस, ऋण चोवीस छेद छत्तीस. या ठिकाणी आपण याला जर संक्षिप्त रूप दिलं तर बाराने भाग जाईल, बार दोने चोवीस आणि बार त्रिक छत्तीस, म्हणजे आपलं उत्तर येईल ऋण दोन छेद तीन. नंबर चार, शून्य छेद सहा गुणिले तीन छेद चार, या ठिकाणी आपण शून्य गुणिले तीन अंशामध्ये लिहायचे आणि खाली छेदामध्ये सहा गुणिले चार. शून्याला कोणत्याही संख्येने गुणले असता उत्तर शून्य येते, म्हणजे शून्यच येईल. सहा गुणिले चार याचं उत्तर येईल चोवीस आणि शून्याला कोणत्याही संख्येने भाग दिल्यास त्याचं उत्तर काय येतं? शून्य येतं, म्हणजे या क्रियेचं उत्तर येणार शून्य. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सराव संच बावीसमधील प्रश्न क्रमांक एक, दोन आणि तीन या तीन प्रश्नांची उत्तरे शोधलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे, जेणेकरून इतर व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.